सर्जिकल अटॅकनंतर आता भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे नौदलाचे अनेक नियोजित कार्यक्रम अचानक रद्द करण्यात आले आहेत. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये वेस्टर्न नेव्हल कमांडच्या Mumbai मुख्यालयामध्ये अनेक महत्त्वाचे कार्यक्रम आयोजित केले जातात, पण दहशतवाद्यांच्या सर्वात मोठ्या कारवाईमुळे पश्चिमी तटाच्या सुरक्षेमध्ये कोणतीही कसर बाकी राहू नये यासाठी इतर कार्यक्रमांना फाटा देण्यात आलेला आहे. एक आणि दोन ऑक्टोबर रोजी युद्धनौकेवरती एका प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर तीन ऑक्टोबरला एनसीसी कॅडेट्स, सैनिक शाळांचे विद्यार्थी यांच्यासाठी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. मृत्युंजय सिंग आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. मृत्युंजय, काय सतर्कता घेतली जाते आणि काय आदेश देण्यात आलेले आहेत पश्चिम किनारपट्टीवर?
प्राजक्ता, काल जसं भारतने सर्जिकल स्ट्राईक केला त्यानंतर जे वेस्टर्न नेव्हल कमांड आहे, वेस्टर्न नेव्हल कमांडला अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेला आहे. सध्या जे गुजरात आणि महाराष्ट्राचे किनारपट्टी आहे तिथे नेव्ही अलर्टवर आहे. जे कोस्टगार्ड आहे, कोस्टगार्ड आणि नेव्हीचीही मीटिंग झालेली आहे आणि त्यांना दिल्लीकडून इन्फॉर्मेशन माहिती मिळत आहेत आणि निर्देश मिळत आहेत. तर सध्या अलर्ट मोडवर मोडवर आहे. जसं आपल्याला माहित आहे, डिसेंबर महिन्यात नेव्ही डे साजरा केला जातो आणि एक महिन्यापूर्वी नेव्हीचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केला जातो. तर एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरला एक प्रदर्शनीचं आयोजन केलं गेलं होतं. जे आम मुंबईकर आहेत ते युद्धपोतवर जे युद्धपोतवर वॉरशिपवर जाऊन ते प्रदर्शनी बघू शकतात, पण हे जे कार्यक्रम होता रद्द करण्यात आलेला आहे. आणि तीन ऑक्टोबरलाही एनसीसी कॅडेट आणि सैनिक स्कूल आणि जे शाळेंचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रदर्शनी आणि युद्धपोतवर व्हिजिट होता, तेही कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. तर या आठवड्यात नेव्हीचे जे काही कार्यक्रम होते ते रद्द करण्यात आलेले आहेत. ऑक्टोबर महिन्यात आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात नेव्हीचे काही कार्यक्रम अजून आहे, त्यात सध्या प्लॅनिंग मध्ये आहे, आतापर्यंत निर्णय नाही घेतला गेला आहे, पण या आठवड्याचे जे कार्यक्रम होते ते रद्द करण्यात आलेले आहे. प्राजक्ता.
मृत्युंजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.